लघवीच्या जागी खाज येत असल्यास त्या जागेवर खोबरेल तेल लावावे, फरक जाणवेल. 2 नंबर, महिलांनी कधीच छोट्या मोठ्या दुखण्याकडे दुर्लक्ष करता कामा नये, कारण काही वेळा ही दुखणी मोठ्या आजाराचे रूप घेऊ शकतात. म्हणून दुखण्याकडे योग्य वेळी लक्ष देऊन उपचार करून घ्यावा. 3 नंबर, अक्रोड आपल्या आरोग्यासाठी भरपूर फायद्याचे आहे. रात्रभर भिजवलेले बदाम आणि अक्रोड रोज सकाळी खाल्ल्याने सांध्याची मजबूती टिकून राहते. 4 नंबर, ज्या स्त्रियांना त्यांची कंबर छान सडपातळ करायची आहे त्यांनी रोज ग्रीन टी, ब्लॅक टी व लेमन टी घ्यावी. यामुळे आपले वजन कमी होते. 5 नंबर, महिलांनी शरीरासोबत आपल्या त्वचेची देखील काळजी घेणे आवश्यक आहे. आपले सौंदर्य आणि फिटनेस हीच आपली प्राथमिक ओळख असते आणि त्यानेच आपण चार चौघात आकर्षित व उठून दिसतो. 6 नंबर, जर तुमचे केस मोठ्या प्रमाणात गळत असतील तर रोज बडीशेप खा, यामुळे केस गळणे लवकर थांबेल. ज्या स्त्रियांना सतत सर्दीचा, डोकेदुखीचा त्रास होत असतो त्यांनी फॅनच्या डायरेक्ट हवेपासून दूर राहावे आणि फ्रीजचे थंड पाणी पिऊ नये. फ्रीजमधील पाणी प्यायल्याने शरीरात वात निर्माण होऊन पोटाची चरबी देखील वाढते. 8 नंबर, 40शीनंतर देखील आपले सांधे आणि पाय उत्तम मजबूत राहण्यासाठी आजपासूनच आपल्या आहारात रोज एक ग्लास दुधाचा समावेश करावा. दूध पिल्याने हाडाचे कॅल्शियम टिकून राहते. 9. जर तुम्हाला हलक्या पिवळ्या रंगाची लघवी होत असल्यास समजावे की तुमच्या शरीरात पाणी योग्य प्रमाणात आहे. 10. ओठ काळे झाले असतील तर बीटरूट किंवा गुलाब पाणी ओठाला लावा, ओठ गुलाबी आणि मुलायम होतील. 11. पोटाची सर्व घाण साफ होऊन चेहऱ्यावर नैसर्गिकरित्या चमक आणण्यासाठी आठवड्यातून एकदा कडुलिंबाचा रस आवर्जून घ्या.
12. ज्या महिला रोज रात्री झोपण्यापूर्वी गाईच्या दुधामध्ये बडीशेप टाकून पितात त्यांना लवकर म्हातारपण येत नाही. 13. ज्यांचे वजन खूप जास्त आहे त्या महिलांनी रोज सकाळी लवकर उठून किमान अर्धा तास योगा करावा. तसेच आहारामध्ये पचायला हलके पदार्थ खावेत, ज्यामुळे तुमचे वजन तर कमी होईलच, तसेच सौंदर्य देखील खुलेल. 14. चहाच्या सेवनामुळे गॅस, ॲसिडिटी आणि हाय ब्लड प्रेशर यासारख्या समस्या उद्भवू शकतात. म्हणून चहा कमी कमी प्रमाणात प्यायला हवा. 15. ज्या स्त्रिया सकाळी अनुशापोटी काकडी खातात त्या तुलनेने कमी आजारी पडतात. 16. त्वचा चमकदार आणि निरोगी राहण्यासाठी योग्य प्रमाणात पाणी पिणे फार जरुरी आहे. रोज सकाळी तहान असेल तेवढेच हलके कोमट पाणी प्यावे. यामुळे शरीरातील सर्व घाण निघून जाऊन त्वचा चमकदार बनते. 17. शरीरात उष्णतेचा खूप त्रास होत असेल तर ग्लासभर पाण्यामध्ये सब्जा किंवा धने रात्रभर भिजवून सकाळी ते पाणी प्यावे. याने उष्णतेमुळे होणारा त्रास कमी होईल. 18. डोक्यात जास्त कोंडा होत असेल तर दहीमध्ये थोडा लिंबूचा रस मिक्स करून आंघोळीपूर्वी केसांना लावा, कोंडा दूर होईल. 19. थकवा, आळस दूर होऊन दिवसभर फ्रेश वाटावे यासाठी रोज सकाळी आंघोळीपूर्वी पूर्ण शरीराला तिळाच्या तेलाने मालिश करा. 20. रोज रात्री झोपायला जाण्यापूर्वी चेहरा स्वच्छ धुण्याची सवय लावा. यामुळे सुरकुत्या, मुरुमापासून बचाव होतो आणि चेहरा टवटवीत आणि चमकदार होतो. 21. प्रत्येक महिलेने 40शी झाल्यावर दरवर्षी न चुकता पूर्ण आहाराची तपासणी करून घ्यावी. यामुळे कर्करोगाचे किंवा इतर छोट्या मोठ्या आजाराची लक्षणे असल्यास लवकर उपचार घेता येईल. महिलांमध्ये मोठ्या प्रमाणात गर्भपिशवीचा किंवा स्तनाचा कर्करोग आढळून येतो. म्हणूनच पूर्ण तपासणी करून आवश्यक ती काळजी घ्यावी.
22. दुधासोबत चुकूनही मीठ किंवा आंबट पदार्थ खाऊ नका. दूध हे नेहमी रिकाम्या पोटी प्यावे. 23. चेहऱ्यावरील पिंपल्स किंवा मुरूम याचे डाग घालवण्यासाठी बटाट्याचा किंवा टोमॅटोचा रस काढून कापसाच्या मदतीने चेहऱ्याला लावा. 5 मिनिटे मसाज करून चेहरा स्वच्छ धुवा. यामुळे त्वचा मुलायम होऊन डागही नाहीसे होतील. 24. शिळे अन्न खाणे हे आपल्या आरोग्यासाठी चांगले नसते. शिळ्या अन्नाच्या सेवनाने शरीराला कोणत्याही प्रकारचे पोषण मिळत नाही. त्यामुळे जितके अन्न शिजवणे आवश्यक आहे तितकेच अन्न शिजवा. अन्न कमी पडले तरी चालेल, परंतु शिळे अन्न खाऊ नये. हे अन्न खाल्ल्याने शरीराला वेगवेगळ्या प्रकारची आजार जडतात. जेवण शिल्लक राहिलेच तर प्राणी पक्ष्यांना ते खाऊ घालावे. 25. चहासोबत हळद किंवा हळदी युक्त पदार्थ खाणे शरीरासाठी हानिकारक ठरू शकते. हळदीचे प्रमाण जास्त असलेल्या कोणत्याही वस्तू चहासोबत खाऊ नका. 26. मानदुखीचा त्रास असणाऱ्या व्यक्तींनी डोक्याखाली उशी घेऊन झोपू नये. उशीमुळे पाठीचा कणा देखील वाकला जातो. 27. आपल्या आहारात पॅकेज फूड, जंक फूडचे सेवन मर्यादित असावे. असे केल्याने शरीरात अतिरिक्त चरबी वाढणे, मधुमेह, रक्तदाब अशा आरोग्याच्या तक्रारी देखील उद्भवत नाही. 28. किडनी स्टोनची समस्या दूर करण्यासाठी अननसचा आणि उसाचा रस प्यावा. 29. व्हिटॅमिन सीने समृद्ध असणाऱ्या पदार्थाच्या सेवनाने आपली रोगप्रतिकारशक्ती वाढते. त्याचबरोबर दात आणि हिरड्यांमधून होणारा रक्तस्राव देखील रोखता येतो. यासाठी आहारात संत्री, गाजर, चेरी, आवळा, मोसंबी आणि लिंबू यांचा समावेश करा. जेवण केल्यानंतर किमान 2 तास झोपू नये. जेवल्यानंतर लगेच झोपल्याने पोटाची चरबी वाढू शकते. Thank you.